विधान परिषद निवडणुकीत पराभव झालेल्या vivek kolhe यांचं पुढचं राजकारण कसं असणार या प्रश्नाचं उत्तर आता sharad pawar यांच्याजवळ येऊन थांबताना दिसत आहे. या प्रश्नाचं उत्तर जर हेच असेल तर शरद पवारांना अहमदनगरच्या उत्तर भागातील राजकारणातही पुनरागमन करता येणार आहे. नुकतंच गणेश सहकारी साखर कारखाना परिसरातील कोल्हे समर्थकांनी शरद पवारांची भेट घेतली आणि त्यांना शिर्डीमधील शेतकरी मेळाव्याचं निमंत्रण दिलं. आता हे निमंत्रण शरद पवारांनी स्वीकारलं असून ते या मेळाव्याला उपस्थितही राहणार आहेत. याच घडामोडीतून आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर vivek kolhe हे सुद्धा sharad pawar यांच्यासोबत जाण्याची शक्यता वर्तवली जातीये. तर नेमकं काय आहे हे राजकारण आणि कोल्हे यांच्यामुळे ते कसं बदलू शकतं तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. vivek kolhe हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षात जाणार का आणि गेले तर का जाणार या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आधी आपल्याला कोपरगावचं राजकारण आणि त्यात vivek kolhe यांचं असणारं महत्त्व काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. तर कोपरगावचं राजकारण हे मागील अनेक वर्षांपासून कोल्हे विरुद्ध काळे या दोन कुटुंबियांभोवती फिरतं. दिवंगत शंकरराव कोल्हे यांचं संपूर्ण राजकारण हे sharad pawar यांच्यासोबतच घडले. ते पस्तीस वर्ष आमदार आणि तीन वेळेस मंत्रीही राहिले होते. तर दिवंगत शंकरराव काळे हे सुद्धा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये ते कोपरगाव मतदारसंघातून खासदार झाले होते. त्यांच्यानंतर त्यांचे पुत्र अशोकराव काळे हे काँग्रेसमध्ये सक्रिय झाले. दोन हजार चार मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकत्र निवडणूक लढवली. त्यामुळे अशोकराव काळे यांनी काँग्रेसला रामराम करत शिवसेनेत प्रवेश केला. दोन हजार चार आणि दोन हजार नऊ या दोन्ही वेळेस अशोकराव काळे हे मोठ्या मताधिक्याने आमदार झाले, तर शंकरराव कोल्हे यांचे पुत्र बिपिन कोल्हे यांचा दोन्ही वेळेस पराभव झाला. सलग दोन वेळेस झालेल्या पराभवाने कोल्हे कुटुंबियांची ताकद ही कुठेतरी कमी होत होती आणि यातूनच सावरण्यासाठी दोन हजार चौदा मध्ये कोल्हेंनी भाजपची वाट धरली. त्यानंतर शंकरराव कोल्हे यांनी आपल्या मुलाऐवजी सूनबाई स्नेहलता कोल्हे यांना उमेदवारी दिली. तर अशोक काळे यांच्या निवृत्तीनंतर त्यांचे पुत्र आशुतोष काळे यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली. सुनेला उमेदवारी देण्याची खेळी ही यशस्वी झाली आणि तब्बल दहा वर्षांनी कोल्हेंच्या घरी आमदारकी आली. तर आशुतोष काळे यांचा यावेळेस वीस हजार मतांनी पराभव झाला. आता हे राजकारण एका बाजूला असतानाच दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीपूर्वी नगरच्या राजकारणातही उलथापालथ झाली. radhakrishna vikhe Patil हे काँग्रेसमधून भाजपमध्ये आले आणि तिथूनच विखे पाटील विरुद्ध कोल्हे या कुटुंबातील संघर्षाला सुरुवात झाली. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभेला स्नेहलता कोल्हे यांचा अवघ्या आठशे पंचेचाळीस मतांनी पराभव झाला होता आणि याला विखे पाटील जबाबदार असल्याचा आरोप कोल्हे समर्थकांनी केला. radhakrishna vikhe Patil यांचे मेहुणे आणि जिल्हा परिषद सदस्य राजेश परजणे यांनी कोपरगावमध्ये त्यावेळेस बंडखोरी करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तेव्हा त्यांना पंधरा हजार तीनशे ब्याऐंशी मतं मिळाली होती, तर कोल्हेंचा अवघ्या आठशे पंचेचाळीस मतांनी पराभव झाला.
परजणे यांना विखेंनीच छुपी मदत केल्याचा आरोप आजही कोल्हेंचे समर्थक करतात. तिथूनच विखे पाटील यांचा बदला घ्यायचा या ईर्षेने स्नेहलता कोल्हे यांचे पुत्र vivek kolhe हे मैदानात उतरले. भाजपमध्ये असतानाही त्यांनी शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या तत्वाप्रमाणे काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्याशीही हातमिळवणी केली. दोघांनी मिळून विखे यांच्या आधिपत्याखाली असलेला गणेश कारखाना आपल्या ताब्यात घेतला. त्यातूनच विखे कोल्हे वाद आणखीन विकोपाला गेला. याच निवडणुकीवेळी काळे आणि विखे यांचीही जवळीक वाढली आणि यामुळेच नगरच्या राजकारणात अत्यंत विचित्र अशी युती आणि आघाडी तयार झाली. आता महायुती झाल्यानंतर राज्यातील इतर मतदारसंघांप्रमाणेच कोपरगावमध्ये सुद्धा तेढ निर्माण झाले. इथले विद्यमान आमदार आशुतोष काळे हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सोबत आहेत, तर त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी असणारे कोल्हे कुटुंबीय हे भाजपमध्ये आहे. याच समीकरणांमुळे कोपरगावमध्ये महायुतीचे उमेदवार vivek kolhe असणार की आशुतोष काळे असणार हा प्रश्न आहे. हे तेढ सोडवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनीही प्रयत्न केलेत. फडणवीस यांच्या संमतीनेच vivek kolhe यांनी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला. विखे गट वगळून अन्य भाजप नेते vivek kolhe यांच्या पाठीशी होते, मात्र vivek kolhe यांचा पराभव झाला. आता विधानसभेलाही विखे पाटील हे आपली ताकद आशुतोष काळेंच्या मागे उभी करतील यात शंका नाहीये. त्यामुळे विवेक कोल्हेंना भाजपमध्ये संधी दिसत नाहीये आणि याच सगळ्या गणितामुळे vivek kolhe यांनी sharad pawar गटाची वाट पकडण्याचा विचार केल्याचं दिसून येते. आता vivek kolhe नेमकं काय करणार, ते खरंच sharad pawar यांच्यासोबत जाणार का की भाजपमध्येच थांबणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे पुढील काही दिवस तरी नगरचं राजकारण हे इंटरेस्टिंग असणार इतकं तर नक्की आहे. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.